खासदार आमदार ज्यावेळेस तुम्ही गाडीमध्ये बसता आणि एक तुम्ही रील तयार करता आणि त्या ठिकाणी चटणी भाकर असते आणि तो कांदा फोडून खाता तुम्ही.
आडतीला माती मोलाचा भाव येतोय. शेतकऱ्यांनी जगायचं कसं का मरायचं हा प्रश्न शेतकऱ्याच्या समोर आहे. सरकार तर कुठली या शेतकऱ्याचा न्याय घेत नाही. तर मायबाप सरकार, तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे, जर शेतकरी वाचवायचा असेल तर तुम्ही या गरिबाच्या शेतकऱ्याला मालाला भाव द्या. एवढीच माझे हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
मंडळी नमस्कार, मी कल्याण घुले, मंगळवेढा माझा या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे थेट शेतकऱ्याच्या बांधावर शेतकऱ्याची व्यथा जाणून घेण्यासाठी. ती म्हणजे व्यथा आहे आमच्या शेतकरी बांधवांची, कांदा उत्पादकांची. आज एका साईडला बघितलं तर सीना माढा या भागामधून सर्व कांदा आणि शेती वाहून गेली आहे. दुसऱ्या भागात जर बघितलं तर आज आपण आता सध्या मंगळवेढा तालुक्यातील देगाव या ठिकाणी आहे. आता उर्वरित शेती आज त्यांची थोडीफार राहिली होती, त्यामध्ये अतिवृष्टीमुळे अगदी कांदा पूर्ण संपला होता. पण अधिक थोडासा कांदा काय दहा वीस पिशव्या कांदा सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या हाताशी आलता. पण तो सुद्धा कांदा आज या शेतकऱ्यांनी तुम्ही बघताय, तुम्ही जरा दावा लोटरून आधी रानामध्ये इसकटलाय, टाकलाय. त्याच्या मागचं काय कारण आहे हे आपण शेतकऱ्यासंग जाणून घेणार आहे. आज आपण आपल्यासोबत ह्या भागातले शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशीच बातचीत करणार आहे. नमस्कार काका, काय सांगचाल, काय नाव? आज तुम्ही ह्या शेतामध्ये कांदा लोटरलाय, नांगरलाय.
माझं नाव बलभीम लक्ष्मण ढेकळे, राहणार देगाव. एक एकर दोन एकर कांदा आम्ही केलेला आहे. त्या कांद्याला आडतीला माती मोलाचा भाव येतोय. शेतकऱ्यांनी जगायचं कसं का मरायचं हा प्रश्न शेतकऱ्याच्या समोर आहे. सरकार तर कुठली या शेतकऱ्याचा न्याय घेत नाही. तर मायबाप सरकार, तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे, जर शेतकरी वाचवायचा असेल तर तुम्ही या गरिबाच्या शेतकऱ्याला मालाला भाव द्या. एवढीच माझे हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
ह्या शेतामध्ये जर आपण बघितलं तर एक अर्धा पाऊण एकराचा प्लॉट आहे आणि तो अगदी चढ, आपण ज्या पद्धतीने म्हणतो ना, ज्या ठिकाणी रानात पाणी लागत नाही त्या ठिकाणचा हा कांदा आहे. हा शेतकऱ्याला पीक येणार होतं, चाळीस पन्नास बॅगा निघणार होत्या, पण आज तो कांदा आज बाजारभावामध्ये बाजारभाव नाही त्याला, त्यामुळे या शेतकऱ्यांनी आज मातीमध्ये गाडलेला आहे. आपल्या संग अजून एक तरुण शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून हे जाणून घेऊ. काय सांगचाल, तुमच्या या भागातला बऱ्याच लोकांनी आज आम्ही ज्यावेळेस फिरलो त्यावेळेस शेतकऱ्याच्या बांधावर आम्ही मंगळवेढा माझा हे चॅनल आम्ही शेतकऱ्याच्या बांधावर आलोय आणि त्यावेळेस जर बघितलं तर आज आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांचा कांदा आज तुम्ही मातीमध्ये गाडलाय. आज एक साधारण आपल्या खिशातलं जर एक दहा वीस रुपये जर पडलं तर आपण ते एक दिवस तर त्याला ते होडकतोय, पण आज शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च करून आज कांदा आज मातीत गाडलाय. आपण आज एक युवा शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहे. तुमचं नाव सांगा आणि काय कारण आहे आज तुमच्या भागातल्या लोकांनी बऱ्याच कांदा आज जमिनीमध्ये गाडलाय.
नमस्कार, मी शरद डोईफोडे बोलतोय, देगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथून.
अतिवृष्टीमुळं पावसामुळे नुकसान पहिले झाले ते झाले आणि त्यात नंतर ना शेतीच्या मालाला भाव, कांद्याला भाव पाच रुपये किलो, चार रुपये किलो, एक रुपये पासून पाच रुपयेपर्यंत जास्तीत जास्त असा दर आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे काय करता येते शेतकऱ्यांना, माल काढण्याचा खर्च जर विचार केला सरासरी तर एका ठेक्याला कमीत कमी तीनशे ते चारशे रुपये खर्च येते आणि ते ठेकं जाते तीनशे ते चारशे रुपयाला. मग इथून नेऊन तिथं आणण्यासाठी परवडत नाही शेतकऱ्याला मुळातच. त्याकरता बाहेर जाऊन जर पाच रुपये पदर न घालण्यापेक्षा रानात कसं आहे असं नाशिना कांदा, ह्यामुळे आम्ही रानात कांदा काढलेला आहे.
तुम्ही शेतीमध्ये आज ही कांदा गाडलेला आहे.
गाडलाय गाडलेला आहे गाडलेला आहे.
आज तुमचा आज अतिवृष्टीमुळं या भागामध्ये आपलं कांद्याचं नुकसान बरंच झालंय, त्यामध्ये बरेच तुमच्या गावातले प्लॉट गेलेत, पण एक तुमचा कांदा आज मार्केटमध्ये जाणार होता त्यावेळेस ऐन दिवाळीच्या तोंडावर तुम्हाला हे पीक हाताशी आलतं, पण ते काय आपल्या पावसामुळं हे ते गेलेलं आहे.
बरोबर.
ज्यावेळेस तुमचा दसरा असेल, दिवाळी असेल, या भागातल्या लोकांना आज तुम्ही एक आम्ही खाजगीमध्ये विचार बोललो त्यावेळेस तुम्ही थोडंसं राजकीय गावामध्ये तुमचं वजन आहे किंवा तुम्ही डेप्युटी सरपंच आहे, तुम्ही काय सांगताल या गावाची परिस्थिती काय होती काय नाही, या पावसामुळे काय परिस्थिती झाली गावामध्ये?
मुळातच आमचं गाव मंगळवेढा तालुक्या शेजारी आहे असल्यामुळे शेतकऱ्याचा उदरनिर्वाह शेतीवर आहे.
हा हा
आमच्या गावात जास्त जॉबला कोण नाहीत किंवा काय नाहीत, मजुरी आणि शेती.
हम्म हम्म हम्म.
मुळातच आता पहिले काय बागायत नव्हतं, आमचे सगळे जिरायत क्षेत्र होतं. आता बऱ्याच लोकांनी बागायत क्षेत्र केलेलं आहे. पण विषय असा होता की पाऊस अतिवृष्टीमुळे प्रत्येक शेतकऱ्याचं, मीच नाही स्वतः गावातले पंच्याहत्तर टक्के पुढे शेतकरी पूर्ण नुकसान झालेलं आहे.
हम्म. हम्म.
आता हे माझा प्लॉट बोललं तर चढावर आहे, तिकडे लवण आहे, तिकडे लवण आहे, इकडे लवण आहे, चारी बाजून माझा प्लॉट चढ चढ असून माझं नुकसान असं आहे. मग शेतकऱ्याचे उताराचे जे डबऱ्यात राहणार आहे त्याचं माझ्यापेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. आणि दुसरा विषय, आणि आमच्यातले मजुरीशिवाय काही देखून नाही.
हम्म हम्म
आणि मुळातच एक आमच्या गावाला राष्ट्रीयकृत बँकेचं कुठल्या प्रकरण भेटत नाही, दत्तक नाही.
हम्म हम्म
आम्हाला राष्ट्रीयकृत बँकेत जर गेलं तर तुमचं गाव आमच्या बँकेत दत्तक नाही म्हणते ते. ह्या बँकेत जावा, राष्ट्रीय स्टेट बँकेत जावा.
बर, एक मिनिट एक मिनिट, मी तुमच्या संग परत बोलणारच आहे. आपल्यासोबत एक जाणते काका आहेत, म्हणजे त्यांनाच जरा विचारतो. काका, आज सरकारनं कर्जमाफीचा जो निर्णय घेतलाय, दोन हजार सव्वीस ला तीस जूनची तारीख दिली आहे, ही शेतकऱ्याच्या पदरात कर्जमाफी पडेल का, ती कशी असेल, तुम्हाला काय वाटतंय सांगा.
ही सरकारची कर्जमाफी म्हणजे नेमकी फसवी आहे. सरकारनं जर कर्जमाफी करायचं असेल तर सरकार खा राष्ट्रीयकृत बँकाचं पतसंस्थेचं वर्ष कधी असतंय? मार्चमध्ये असतंय. त्या अगोदर जर त्यांनी कर्जमाफी केली तर या शेतकऱ्याला न्याय मिळेल. जर जूनची तारीख जर तुम्ही लांबवत असेल तर हे सरकार सर्व फसवं सरकार आहे.
तुम्ही काय सांगचाल कर्जमाफीबद्दल?
मुळातच कर्जमाफीचा विषय आमच्यात असा आहे की राष्ट्रीयकृत बँका आमच्या तालुक्यात बऱ्याच गावाला प्रकरण देत नाहीत. प्रत्येक गावात. आमच्या गावचा विषय सांगतो तुम्हाला मी, मंगळवेढच्या शेजारी चार किलोमीटर आमचं गाव आहे. आमच्या गावात क्वचित एक दहा ते पाच दहाच लोकांना कोण कर्ज राष्ट्रीयकृत बँकेचं कर्ज नसेल.
दहा बॅ- दहा लोकांच्या वर एकाही लोकांना निघणार नाही. आणि सगळ्यात पंच्याहत्तर टक्के लोक आमच्या प- पतसंस्थेचं कर्ज काढते. नशिबानं पतसंस्था तर कर्ज देते आमच्या ह्याला. आणि सरकारी बँकेत जर गेलं, स्टेट बँकेत गेलं तर ती मध्ये बँक ऑफ इंडिया जावा, बँक ऑफ इंडियात गेलं तर ती मध्ये महाराष्ट्र बँकेत जावा. महाराष्ट्र बँक मध्ये आमच्या गाव- आम्हाला दत्तक नाही गाव, पण शेतकऱ्यांचं आहे कुठल्या बँकेत? ही सगळ्यात मोठा अ, प्रश्न आहे. आणि जर कर्जमाफी झाली तर शासनाने द्यायची असेल तर फेब्रुवारीच्या आत द्यावी, कारण मार्चच्या आसपास क्लोजिंग असते प्रत्येक बँकेचं. त्या टायमाला जर क्लोजिंगच्या आधी जर तुम्ही नाही दिले तर नंतर तर उपयोग काय आहे? कारण अ, शेतकऱ्यासाठी सिबिल खराब होते, त्यासाठी शेतकऱ्याला मार्च एंडला पैसे भरणं गरजेचं आहे, मेन गोष्ट. कारण शेतकऱ्याला वाटतं की आता हाही चार लोक दिले ते पुढल्या वेळेस आम्हाला तिकडून बँक देणार नाही.
तुम्ही आत्ताच म्हणला की आमच्या गावामध्ये आम्हाला बँक कुठली दत्तक नाही.
नाहीच.
एखादी तुम्ही राष्ट्रीयकृत बँकेमध्ये जर गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगितले जाते की स्टेट बँकेत जावा, बँक ऑफ इंडियात जावा, जिल्हा मध्यवर्तीमध्ये जावा.
हा. हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ह्या भागातला जो शेतकरी आहे तो पतसंस्थेची अटेज आहे.
होय.
मग तुमचं काय मत आहे, पतसंस्थेची अटेज असणारी कर्जमाफी होणार आहे का? तुम्ही काय अं, तुमच्या माध्यमातून तुम्ही स- आमदार साहेब असतील किंवा खासदार असतील, मंत्री असतील, यांना काय तुम्ही सांगणार आहे शिक शेतकरी या नात्यानं पस कर्जमाफी कुठल्या पद्धतीने झाली पाहिजे, कशा पद्धतीने झाली पाहिजे आणि लहानातल्या लहान शेतकऱ्याला त्याचा लाभ कसा भेटला पाहिजे, एक तुम्ही शेतकरी म्हणून सांगा.
मुळातच विषय असा आहे की शेतकऱ्याला तुम्ही वि- आता मा- ह्याच आमच्या गावचा विषय सोडून द्या, ऑल ओव्हर महाराष्ट्रातलं बघा, गरीब जे शेतकरी आहे त्याला राष्ट्रीयकृत बँकेचं कर्जच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
गरीब जे शेतकरी आहे ना त्याला राष्ट्रीयकृत बँकेत कुठल्याही बँकेत जावा टेकू देत नाही ते.
हा. हम्म.
जे मोठे लोक आहेत ते तुम्हाला सांगतो, बिझनेसमॅन असू द्या, कोण बी असू द्या, त्यांना सगळ्यात राष्ट्रीयकृत बँकेची कर्ज आहे ते. मग शेतकऱ्याला जर कर्जमाफी होत असेल तर तुम्ही पसंतीला द्या ना जी आर तसा तिथं.
हम्म, हम्म.
तुम्ही शासनाने पसंतीचे पैसे तुम्ही हे करा तिथं, तुमच्या मार्फत भरा तिथं पैसे.
मग ते पतसंस्थेमधून ज्या वेळेस तुमचा ह्या भागातला शेतकरी कर्ज घेतो त्यावेळेस घाणखत देऊन अगदी शेतीच्या उतार्यावर बोजा आहे तुमच्या शेतकरी.
हो, बरोबर आहे.
हो.
शेत उतार्यावर बोजा असल्याशिवाय, गणपत असल्याशिवाय ते पसंत प्रकरण देतच नाही.
हा, हा.
कारण आता मुळात असा विषय झाला पसंतीचा, प्रकरण देताना आता एखादा शेतकरी जर भरत असेल त्याला जामीनदार कोण बोजा चढता येतं तिथं, ही नियम आहे इथं.
हम्म. हा, हा. थोडक्यात या शेतकऱ्याची अशी मागणी आहे की जर तुम्हाला जर कर्जमाफी करायची असेल तर नुसती राष्ट्रीयकृत बँकेची करून चालणार नाही, तर सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी जी पतसंस्था एक मदत म्हणून ह्याला कर्ज देते ती सुद्धा ह्या अ, आपल्या कर्जमाफीमध्ये आली पाहिजे, ह्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. काका, तुम्ही कांदा सध्या आज तुम्ही जमिनीत गाडलाय, सध्याचा बाजारभाव तुम्ही काय सांगचाल आम्हाला? काय सध्या बाजारभाव चालू आहे सध्या? तुम्ही एक मंगळवेढा शहरापाशी आहे.
कास सध्या या मार्केटला बाजारभाव कमीत कमी तीन रु- एक रुपयापासून ते चार पाच रुपयापर्यंत कांदा आहे. त्या शेतकऱ्याची पेरलेली मजुरी किंवा रोजगार ही सुद्धा शेतकऱ्याकडून शेतकऱ्याला मिळत नाही.
काय सांगचाल, पण एकरी खर्च किती आलाय आपल्याला?
एकरी खर्च कमीत कमी नाही नाही म्हणलं तरी शेतकऱ्याला एकरी नाही नाही म्हणलं तरी बी तीस चाळीस हजार रुपये खर्च येतो एकरी.
हा मला सांगायचं आहे राज्यकर्त्यांना की बाबा, आमचा जर शेतकरी आज मातीमध्ये तीस चाळीस हजार रुपये जर गाडत असेल आणि त्याच्या उरल्या सुरलेल्या आज जर अतिदृष्टीमुळे एका साईडचा कांदा जातोय, दुसऱ्या साईडचा कांदा थोडाफार राहतोय, पण तो काका काय म्हणते की आमचा एक रुपयापासून पाच रुपये किलोपर्यंत आमचा कांदा जातोय, तर आम्हाला हे कुठंतरी न्याय भेटला पाहिजे. ज्यावेळेस खासदार आमदार ज्यावेळेस तुम्ही गाडीमध्ये बसता आणि एक अं, तुम्ही रील तयार करता आणि त्या ठिकाणी चटणी भाकर असते आणि तो कांदा फोडून खाता तुम्ही, तोच आज शेतकऱ्याचा कांदा जर बघितलं तर आज मी तुम्हाला दावतोय का या मातीमध्ये आज या शेतकऱ्याने गाडलाय. हीच आ- आमच्या मंगळवेढा माझा या न्यूज चॅनल कडून शेतकऱ्याची व्यथा मांडण्यासाठी आम्ही प्रत्येक बांधावर जाऊन अगदी आम्ही शेतकऱ्याची व्यथा आधी तळमळीनं अगदी राज्यकर्त्यापर्यंत पोहोचताच. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर मंगळवेढा माझा न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. अजून आम्ही आम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन अगदी शेतकऱ्याच्या व्यथा त्याच तळमळीनं आम्ही मांडणार आहे. धन्यवाद.